आपल्या जे आत्ता आमदार आहेत हे साधे कोणाला माहितीही नाही, ते काम करत नाहीत. गेली 12 वर्ष आमदार आहेत. त्या इलेक्शन झाल्यानंतर तरी आपल्या तळकोकणात कधी आलेच नाही. आपल्या या कोकणातल्या लोकांचे, युवकांचे खूप मोठे प्रश्न आहेत. नोकऱ्या नाही, नोकरी भरती चालू केली तर त्या फॉर्म भरून घेतात, करोड रुपये जमा करतात, परत त्या नोकऱ्या भरती होत नाही. त्याच्यासाठी आपल्या हक्काचा माणूस म्हणून आपल्या तळ कोकणातले रमेश कीर साहेब म्हणून आमचे उमेदवार आहेत, यांना आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून सगळ्याच पदवीधर मतदारांना आवाहन करतोय तुमच्या माध्यमातून की जास्तीत जास्त मतदान रमेश कीर साहेबांना करून आपला हक्काचा तळ कोकणातला माणूस विधानसभेवर पाठवून आपले प्रश्न जर सोडून घ्यायचे असतील तर त्यांना मतदान केलं पाहिजे. आणि जे आता विद्यमान आमदार आहेत विधान परिषदेवर, हे कुठलंही काम करत नाही, हे फक्त इलेक्शन पुरते येतात आणि जातात. परत आमच्या कोकणातल्या मुलांना हे कोण डावखरे हे सुद्धा माहित नाही, या आमदारांना कोण ओळखत नाही. त्याच्यामुळे आपल्या हक्काचा माणूस कोकणातला निवडून आणून देण्यासाठी आपल्या माध्यमातून सगळ्याच युवकांना, पदवीधरांना मी आमच्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून आवाहन करतोय की प्रामाणिकपणे सगळ्यांनी मतदान करून मोठ्या प्रमाणात कीर साहेबांना आपण विधान परिषदेवर पाठवायचं निश्चित केलेलं आहे. तर सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात मतदान करावं असं तुमच्या माध्यमातून आवाहन.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter Live चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.